नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण B.Ed first year second year यांच्या जे काही समर 2024च्या एक्झाम होणार आहेत त्याचे वेळापत्रक आलेलं आहे आणि ते कशा प्रकारे download करायचं आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, आपल्या मोबाईलमध्ये आपण गुगल क्रोम उघडा किंवा तुमच्यामध्ये मॉझिला फायरफॉक्स असेल तर ते ओपन करा आणि ते ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे Srtmun, Srtmun हे सर्च करून त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ही एक वेबसाईट दिसेल. पहा, आपल्यासमोर दिसत आहे वेबसाईट srtmun.ac.in ही ऑफिशियल वेबसाईट आहे आपल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे. यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस दिसणार आहे नवीन प्रकारचा. हा पहा, तुमच्यासमोर एक इंटरफेस दिसतोय. या इंटरफेसमध्ये तुम्हाला इथे पहा खालच्या साईडला एक्झाम टाइम टेबल म्हणून आलेला आहे. एक्झाम टाइम टेबलवरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. इथे पहा, इथे लिस्ट दिलेली आहे एक्झाम टाइम टेबलची, कोणकोणत्या परीक्षेचा टाइम टेबल आलेला आहे ती लिस्ट इथे दिलेली आहे. कुठल्या कुठल्या परीक्षेचा आलेला आहे पहा, इथे दिलेलं आहे MPEd, त्यानंतर MPEd summer 2024 time table आहे. ठीक आहे, पण आपल्याला कोणता पाहिजे B.Ed.चा. तर पहा इथं तुम्हाला दिसतं इथं B.Ed first year summer 2024 examination time table आणि B.Ed second year summer 2024 exam time table. आपल्याला जर सेकंड इयरचे असाल तर या सेकंड इयरवरती क्लिक करा आणि जर तुम्ही समजा जर फर्स्ट इयरचे असाल तर तुम्ही फर्स्ट इयरवरती क्लिक करा. तर ठीक आहे, आता मला सेकंड इयरचा पाहायचा आहे तर मी सेकंड इयरवरती क्लिक करतो. सेकंड इयरवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दिसतं इथं B.Ed पहा सेकंड इयर समर 2024 एक्झाम टाइम टेबल, याला तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पॉपअप तुमच्या स्क्रीनवरती येईल. डाउनलोडवरती क्लिक करा, download होईल आणि download झाल्यानंतर ती PDF तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल आणि हा तुमचा टाइम टेबल तुमच्यासमोर अशा प्रकारे तुम्ही download करू शकता. <coughs> पहा, इथे तुम्हाला टाइम टेबल दिलेला आहे आणि इथे लक्षात येतं की B.Ed second इयरचे पेपर्स हे 3 मे चालू होणार आहेत आणि 17 मेला संपणार आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.